नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. आपण दिवसभर खूप काम करतो, स्वयंपाक, भांडी, झाडू, कपडे, पण या धावपळीत देवाचं नाव घ्यायला वेळच मिळत नाही असं अनेकजण म्हणतात. पण संत सांगतात, काम करताना देखील नामस्मरण करता येते. आज आपण पाहणार आहोत घरकाम करताना सहज नामस्मरण कसे करावे, मन शांत कसे ठेवावे आणि घराला मंदिरासारखी पवित्र ऊर्जा कशी द्यावी. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नामस्मरण म्हणजे देवाचे नाव प्रेमाने, श्रद्धेने सतत आठवणे. जास्त नियम नाहीत, मोठी पूजा नाही, फक्त मन आणि नाव म्हणजे भक्ती. तुम्ही कोणतेही नाव घेऊ शकता. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आपल्या कोणत्याही इष्टदेवतेचे नाव आपण घेऊ शकतो. नामस्मरणाचे काही फायदे आहेत. नामस्मरण केल्याने मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात, चिडचिड कमी होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, देवाशी नाते मजबूत होते. घरकाम करत असताना तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही मनातल्या मनात जप करा. भांडी घासताना, झाडू मारताना, कपडे धुताना मन मोकळं असतं तेव्हा हळूच मनात जप करा. तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. सुरुवातीला विसर पडेल, पण हळूहळू सवय लागते. श्वासाबरोबर नाम हा खूप शक्तिशाली उपाय आहे. श्वास घेताना ओम, श्वास सोडताना नमः शिवाय. यामुळे मन स्थिर होतं, ताण कमी होतो आणि राग शांत होतो. तुम्ही फक्त रोज 5 मिनिटे करून बघा, फरक जाणवेल. लक्षात ठेवा, जिथे नाम तिथे देव. स्वयंपाक करताना हे अन्न देवाला अर्पण आहे. घर साफ करताना हे माझं मंदिर आहे. कपडे धुताना ही सेवा आहे. ही भावना आली की काम पूजा बनते. हे नामस्मरण करताना डेली रुटीन ठेवा. सकाळी 5 मिनिटे नामस्मरण करा. दिवसभर काम करताना नामजप करा. रात्री झोपण्यापूर्वी 2 मिनिटे देवाचे नाव घ्या. 21 दिवस हे नित्यनियमाने करा, मन बदलायला सुरुवात होईल. या 21 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल की तुमचं मन शांत होईल, घरात समाधान आणि राग कमी होईल. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता सुख होई. देव मोठी पूजा मागत नाही, फक्त प्रेमाने घेतलेले एक नाव पुरेसं असतं. जर तुम्ही आजपासून घरकाम करताना नामस्मरण सुरू करणार असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा भक्ती आणि मनशांती आरोग्याच्या व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय स्वामी समर्थ.